राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण हवामान अपडेट समोर आलाय. राज्यात सध्या कांदा, हळद, मका, गहू, हरभरा आणि ज्वारी काढणी सुरू आहे. यामुळे शेतकऱ्यांना प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख हवामान संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. एक एप्रिल पासून मंगळवार, बुधवार आणि गुरुवारी राज्यात पाऊस पडण्याची शक्यता डख यांच्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. आपण पावसासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. पहा, यामुळे शेतकऱ्यांना खास करून कांदा काढणी करणाऱ्या शेतकऱ्यांना त्यांच्या पिके झाकून ठेवण्याचा सल्ला दिला गेलेला आहे. मंगळवार, बुधवार आणि गुरुवारी राज्यात पाऊस पडणार आहे हे लक्षात घेता शेतकऱ्यांना आपल्या पिकांचं योग्य प्रकारे संरक्षण करण्याची आवश्यकता आहे. कांदा, हळद, मका, गहू, हरभरा आणि ज्वारी काढणी सुरू असलेल्या शेतकऱ्यांना सल्ला दिलाय की त्यांना काढलेली पिके झाकून ठेवा, कारण पाऊस येण्याची शक्यता आहे. विशेषतः बीड, सोलापूर, नगर आणि पुणे जिल्ह्यात पाऊस पडण्याची शक्यता आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पिके झाकून ठेवण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. याशिवाय कोकण, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि खानदेश या भागात पाऊस होईल, पण तो विखुरलेल्या स्वरूपात पडेल. विदर्भात पावसाचं प्रमाण कमी आहे, विशेषतः पूर्व विदर्भात. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना पिके झाकून ठेवण्याची अधिक आवश्यकता नाही. परंतु कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये पाऊस जास्त होईल, त्यामुळे या भागात शेतकऱ्यांना विशेष खबरदारी घ्यावी लागेल. एक एप्रिल पासून पाऊस वाढण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांनी तयार राहावं असं पंजाबराव डख यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.